महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मनोज जरांगे पाटील यांचं वसमत शहरामध्ये आगमन होणार आहे आणि मनोज जरांगे दादा यांच्या सत्कारासाठी, स्वागतासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी एकशे एक जेसीबीची सहायता करण्यात आलेली आहे आणि एकशे एक जेसीबीच्या सहाय्याने त्यांच्यावर फुलांचा वर्षाव होणार आहे. अतिशय आनंदात या ठिकाणी सकल मराठा समाजाचे काही बांधव या ठिकाणी जयंत तयारी करताना दिसत आहे. काय भावना आहेत, काय सांगणार?
आम्हाला आरक्षण हे महारा महाराष्ट्र सरकारनं ओबीसी मधून द्यायला पाहिजे, कारण आमचा समाज समजा नव्वद टक्के जरी मार्क घेऊन आमच्या समाजातल्या विद्यार्थ्याला जर तुम्ही शासनाच्या दारी घेत नसाल तर आमच्या विद्यार्थ्यांना शिकून काय फायदा? म्हणजे आम्हाला शैक्षणिकमध्ये एवढा अन्याय व्हायला नाही, एवढा समाजावर आमच्या अन्याय व्हायला आहे. याच्यामुळं आता या संवाद बैठका ज्या आहेत की नाही त्या आम्ही घेणार आहेत. नंतर आम्ही एवढा मोठा गनिमी कावा करणार आहेत की हे सरकारला सुद्धा झापणार नाही, कारण शिकून जर आम्हाला शेत्या करावं लागायल्या, लोकांच्या इथं कामाला जावं लागायलंय. आज आम्ही पंधरा एकरचे जर दीड एकरावर आलो तर याची कुठंतरी सरकारनं आमची हे घ्यायला पाहिजे. आणि काल जे त्यानं एस सी बी सी मधून जे आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाचा कुठं जी आर काढलेला नाही, कुठं तहसीलला सांगलं सुद्धा नाही की बा तुम्ही प्रमाणपत्र जण द्या म्हणून. याच्यामुळे सुद्धा पोलीस भरतीचे हजारो विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडलाय की E C B C S C B C मधून फॉर्म टाकायचा आहे काय ई डब्ल्यू एस मधून, हे मुख्यमंत्र्यांना सांगायला पाहिजे होतं. हे सरकारचं काम आहे. याच्यामध्ये आमचा समाज होरपळत चाललेला आहे की त्यांना कळणं चाललंय की कशातून फॉर्म भरायचा आहे. आणि तुम्ही जर साठ टक्क्यावाला ओबीसी मध्ये घ्या, ओबीसी मधला साठ मार्कावाला विद्यार्थी जर नोकरीला घेत असाल आणि नव्वद टक्केवाला मराठा समाजाचं पोरग जर त्या नोकरीमधून काढून टाकीत असाल तर मग हे आमच्यावर अन्याय नाही तर काय आहे? तर मग आमच्या समाजाच्या विद्यार्थ्यांनी करायचं काय? आज आम्हाला पोलीस भरतीला नव्वद ब्याण्णव मार्क आहेत पोलीस भरतीला, तरी आम्हाला लेखीसाठी पात्र करत नाहीत.
या ठिकाणी आमदार म्हणजे सकल मराठा समाजाचे आमदार एकशे पंचेचाळीस आहे, खासदार बऱ्याचपैकी, तरी पण आज मराठा समाजाला आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आंदोलन करण्याची वेळ आली, काय सांगणार?
सगळ्यात मोठी शोकांतिका ही
ही ही आता ही जे एकशे सत्तेचाळीस आमदार आहेत आणि जे खासदार आहेत की नाही, ही त्यांची चूक नाही, ही आमच्या समाजाची चूक आहे. तर समाजानं या जे आमदार आहेत एकशे सत्तेचाळीस यांना दाखवून दिलं पाहिजे यांची जागा, तर हे यायला कळल. अहो मला सांगा, आम्ही यायच्या यायला मोठं कशासाठी करतो की समाजाचं काहीतरी काम केलं पाहिजे, समाजातल्या अडचणी सुटल्या पाहिजे, मुलांच्या अडचणी सुटल्या पाहिजे. याच्यासाठी यांनी विधानसभेमध्ये मुद्दे मांडले पाहिजे, लोकसभेमध्ये मुद्दे मांडले पाहिजे. याच्यासाठी या आमदारांना खासदारांना आम्ही निवडून देतो. इथला एकही एकशे सत्तेचाळीस आमदारापैकी एकही आमदार आमच्या बाजूला नाही.
छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हटले होते की आम्ही सकल मराठा समाजाला आरक्षण देणारच, काय वाटतं?
सकल समाज जे आता मराठा आरक्षण आहे त्यांनी जे दहा टक्के आरक्षण लागू केले, त्यांनी काय करायला पाहिजे होतं की जे दहा टक्के आरक्षण लागू केले ते आधी केंद्रातून पास करायचं बासष्ट बासष्ट टक्के, त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेबांना दहा टक्के हे राज्य सरकारला लागू करायला पाहिजे होतं. त्यांनी काय केलंय, डायरेक्ट महाराष्ट्र सरकारमध्येच दहा टक्के लागू केले. तर याच्यावर सुद्धा ती पाटील म्हणून कोणीतरी ॲडव्होकेट आहे, तिने याचिका दाखल केली. तिने असं सांगितलं की हे महाराष्ट्र सरकारला देता येत नाही. तर मग महाराष्ट्र सरकारला सरकारला देता येत नाही हे सरकारला अगोदर माहित आहे, यांचं वरी सुद्धा सरकार आहे केंद्रात सुद्धा, तर मग हे केंद्रातून यांनी वाढवून आणायचं महाराष्ट्रामध्ये आणि नंतर द्यायला पाहिजे ना. तर यांनी आधी बी दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला दहा टक्के आरक्षण दिलं, तर याच्यावर दाखिका करून स्टे आणण्यात आलं. त्याच्यानंतर आमचे बांधव सहाशे पी एस आयला क्वालिफाय केलते, त्याच्यापैकी पाचशे ब्याऐंशी पी एस आय हे त्यांनी ट्रेनिंगला घेतले आणि आमचे ई डब्ल्यू एस मध्ये जे दहा टक्के आरक्षणामधून जे विद्यार्थी लागले होते ना, ते पासष्ट विद्यार्थी दोन वर्ष त्यांना होरपळल्यासारखं करून टाकलं, म्हणजे कुठेही त्यांना बलिलं नाही ट्रेनिंगला यायला. मग याच्यावर स्टे आणला होता ई डब्ल्यू एस. आता हे चालू जे आरक्षण आहे का याच्यावर सुद्धा या ॲडव्होकेट जे आहेत त्यांनी सुद्धा स्टे आणलेला आणण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे, त्यांचे कामं चालू आहेत. तर माझं महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांना असं विनंती आहे की त्यांनी जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे का ते आधी केंद्रातून पास करायचं आणि नंतर द्यायचं. आणि हे जर होत नसेल त्याच्यानं तर आम्हाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या, आम्हाला पूर्ण मागण्या मान्य करा. आणि याच्यानंतर एक सांगतो, मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सांगायलेत की जे आपले पाटील आहेत, कोणती हे कोणती हे नाही ते पाटील नाही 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 योजना योजना कोणाची, अण्णासाहेब पाटील योजना आहे. इथं मी सगळ्या महाराष्ट्राला सगळ्याला इच्छित करू इच्छित आहो की जे अण्णासाहेब पाटीलची योजना आहे महाराष्ट्रातल्या दीड एकराच्या पोराला कोण्या तुम्ही लागू केली हे मला सरकारनं सांगावं. आम्ही सरकार पुढे पुरा मराठा समाज नाक घासतो. एकाही मराठा समाजाच्या पोराला दीड एकराला त्यांना अण्णासाहेब पाटलाची मंजुरी दिली म्हणून सांगा पंधरा लाख रुपये लाख रुपये. आम्ही मॅनेजर साहेबापर्यंत गेलो ना एसबीआय मध्ये, ते म्हणतात दीड एकराचं नाही, तुमचं स्टेटस काय आहे म्हणतात बँकेमध्ये. आता आमच्याकडे दीड एकर रान आहे तर आम्ही यायला चार लाखाचं स्टेटस द्यायचं कुठून मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना.
बरं दादा, हे जे आता सध्याचं सरकार आरक्षण म्हणजे देईन का न देईन याच्यावर मात्र सरकारचा विषय झाला, बरं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला असं कोणतं सरकार हे आरक्षण देऊ इच्छित आणि तुम्ही नक्कीच मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोणत्या सरकारला आपण समजा या येणाऱ्या काळामध्ये आपण गादीवर बसवणार?
आम्हाला असं वाटतंय की आम्ही आता जे आता मराठा समाज जे आहे की नाही, आता हे काय करायले तर डिवायडेशन करायला, म्हणजे अजितदादा घ्यायले, त्याच्यानंतर तुमचा शिंदे सरकार घ्यायले, तर असं करायलेत ना, तर आम्ही सुद्धा आमच्या मराठा समाजाचे जिथं जिथं आम्हाला इच्छुक आहे की बाबा इथं इथं आमचा मराठा समाजाचा आमदार होऊ शकतो, तसे आम्ही आमदार उभे करणार पुढील मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामधून. आणि आमचे समजा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस काही समजा शंभर आमदार होतील, आम्ही जेव्हा उपमुख्यमंत्री होतील किंवा मुख्यमंत्री होतील त्यावेळेस आम्ही पन्नास टक्के मध्ये सरकार यायलो, मग त्यावेळेस आम्ही घेणार आहेत. आम्ही ना मनसे ना काँग्रेस ना बीजेपी ना राष्ट्रवादी ना तुतारी ना मशाल, आम्हाला एकाही राजकारणाची या गरज नाही. यांनी आम्हाला रस्त्यावर उतरण्याचं काम या इथल्या सर्व सरकारनं केलं. इथून पुढं पूर्ण मराठा समाज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या प्रयत्नातून नोटाला मतदान करणार आहे, पण कोण्याही पक्षाला करणार नाही. आम्हाला कोणाचा पाठिंबा नाही. आणि पाठिंबा
आरक्षण देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे बऱ्याच ठिकाणी समजा जरांगे पाटील यांच्याशी संवाद त्यांनी साधला. काय वाटतं आपल्याला?
जे वंचित बहुजन समाजचे आपले आंबेडकर काका जे आहेत की नाही, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, तर आम्ही त्यांचं सर्व मराठा मराठा समाजामार्फत स्वागत करतो आणि त्यांना अभिनंदन सुद्धा करू शकतो.
या ठिकाणी बरेच सकल मराठा समाजाचे बांधव आता या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होणार आहे आणि त्यांच्या जयंती आपलं जयंत तयारीसाठी या ठिकाणी मोठ्या आनंदात उत्साहात या ठिकाणी. काय दादा, काय मागणी असेल आणि काय आपली सरकारला आव्हान असेल?
आमची मागणी म्हणजे जे दोन हजार एक आणि दोन हजार बाराच्या कायद्यामध्ये दुरुस्ती केलेली आहे सगळे सोयऱ्याची, जी मराठा सुरुवातीपासूनच रक्ताच्या नातेवाईकांना जे प्रमाणपत्र भेटतात, पण त्याच्यामध्ये जे व्यापक स्वरूप मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आणून दिलेले, फक्त आमची एकच मागणी सगळे सोयरे, आणि तो अध्यादेश निवडणुकीच्या अगोदर पारित करावा आणि त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी आणि त्याच्यातून सर्व समाजाला सुलभरित्या प्रमाणपत्र वाटप व्हावे, याच मागणीसाठी आम्ही मनोजदादा जरांगे यांना इथं समर्थन देण्यासाठी आलेलो आहोत.
धन्यवाद. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये वसमत शहरामध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होणार आहे आणि या ठिकाणी मनोज जरांगे दादा यांचं भव्य सत्कार केल्याच्या नंतर ते कृष्ण मंगल कार्यालय या ठिकाणी उपस्थित राहून सकल मराठा समाजाच्या सर्व बांधवांना संवाद साधणार आहेत. आता या संवाद.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an never miss an update.